आंबा ढग पातळा कैरी इंदळा खायव, कैरी तुटी खडक फुटा झुळझुळ पाणी वायव, झुळझुळ पाणी वाय तटे रत्तण धोबी धोयव, रत्तण धोबी धोय तटे गौराई नावाले जायव. अशी ही अहिराणी. Happy Mother's Day mamma, happy Mother's Day aunty. अहिराणी भाषा म्हटलं की आपल्याला बहिणाबाई चौधरी आठवतात, आहे की नाही? तर मग आपण ही अहिराणी थोडीशी बघूया. अहिराणी भाषेतील शब्द मजेदार दिलासा देऊन घामाने भिजून टाकणारे असतात बरं का. मागे एकदा आपण अहिराणी भाषेतील महिमा ऐकला आणि पुढेही ऐकणार आहोत. मजेदार दिलासा देणारे आणि घामाने भिजून टाकणारे शब्द, म्हणी, वाक्प्रचार बघूया. चला तर मग अहिराणी भाषा अस्सल बागलानी उच्च अस्सल बागलानी. उच्च खाये आंबा निच्च मारे बोंबा. आपल्याला स्टूल घेऊन वस्तू काढावी लागली आणि शेजारी आपल्यापेक्षा अधिक उंच व्यक्ती असेल आणि ती वयाने आणि मानाने मोठी असेल, असलेल्या व्यक्तीला काम कसं सांगायचं, आहे की नाही? मग ही म्हण वापरायची. तर ते कसं सांगू, तेव्हाच ही म्हण वापरून आपण काम सांगायचे. मग रागही येत नाही आणि कामही केलं जातं. उच्च खाये आंबा निच्च मारे बांबा. चला व बहीण एवढं काढी द्या, तुम्ही उच्च शेतीस म्हणून ते तुमले सांग. असेच काहीसे बरं का मंडळी. मागानं मागणं वनीन पुढे फटफटणी, मागून वनीन पुढे तरफडणी, काना मागून आली तिखट झाली. बायकांनो नीट ऐका. बायकोना बैल शाहू, बायकोनं शेपूट शाहू, बाईल बुद्या शाहू. बायकोचं ऐकणारे नवरे त्याच्यासाठी हे असतं. आईल बुद्या, तो फक्त आईचं ऐकतो, बाकी कोणाचं ऐकत नाही. अजून पोटातून बाहेर वनाज नाही आऊ, मचाज ममाज बॉय याला म्हणतात. आणि आईचं ऐकून संसार करणारे नवरे खावा पेवा सुखनं राहावा, फुकणीसले काय काम शे.
म्हणजे काम नको, बिगर कामण्या रिकामटवळ्या, ऐत खाऊ, काम नको असणारे त्यांना रागानेच पण निमित्ताने वापरून अवमान केला जातो, असे काहीसे. आपलेच दात आपलेच ओठ, आहे की नाही? आपलाच दात तर आपलाच वट, काय बोलवा, पाटणं ना पोटणं, आहे की नाही? पाटले ना पोटले, वटले ना तुटले, घाल कुत्राले. पाटणं पाटपोटले किडा पडात, पाटा बांधाले जागा नाही. पाटवैरी का पोटवैरी? हे वरील वाक्य सर्व आपल्याच जवळच्या माणसांना ऐकून तोंडसुख घेतलं जातं, राग व्यक्त केला जात असे. सक्कानं तुटणं, बोक्यानं जमणं, टकली वरच्यावर खाणारा, आईत खाऊ, बशा बैल ओरबडून घेणारा, हे सर्व काम न करणाऱ्यासाठी होते. तेव्हा मजा यायची ऐकायला. वड्याचं तेल वांग्यावर, अडक्यानी जळ मडक्यावर, एक इकडे एक भलतीकडे. आळशीने खादी बळशी, जवाईनी सासूले काय म्हणशी? आळशीने खादी बळशी, म्हणी वाहुनी सासूले काय म्हणशी? दुभती गाय लाता खाय, आयत्या बिळात नागोबा. अशा प्रकारे भरपूर आहेत अजून, नंतर समजून सांगेल केव्हा तरी. बघा ना, केव्हा राग न येता ऐकून घेतले जात होते, पण आता मात्र संवाद साधता येत नाही. संवाद साधलायला साधायला वेळच नाही हो. संवाद संपला की नाती संपुष्टात आलीच समजावे. खराब दिवस आहे असेच वाटते. म्हणूनच म्हणतात की जुनं ते सोनं होतं. खरंच ना. ज्याले अहिराणीना झटका त्याले मराठीना फटका, ज्याले अहिराणीना झटका त्याले मराठीना फटका, असे फटके देऊन ही अहिराणी काहीशी सांगितली जाते पुढे आणि खूपच छान समजून सांगितलेली आहे. ही अहिराणी आपल्याला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. हार्दिक शुभेच्छा. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy anniversary day, happy anniversary. तू सर्वांचा होशील, तुझं कुणी नाही. खरं सांगितलं होतं एका व्यक्तीने मला, तू सर्वांचा होशील, तुझं कुणी नाही. तू सर्वांना समजून घेशील, तुला कोणी नाही. तू सर्वांना सर्वांना समजून घेशील, तुला कोणी नाही. तू सर्वांची साथ देशील, तुझी कोणी नाही देणार, तुझी कोणी नाही देणार. तू सर्वांसाठी जगशील, तुझ्यासाठी कोणी नाही. तू सर्वांसाठी जगशील, तुझ्यासाठी कोणी नाही. तू सर्वांसाठी मरशील, तुझ्यासाठी कोणी नाही. तू सर्वांसाठी मरशील, तुझ्यासाठी कोणी नाही. अथानी कैरी तथानी कैरी कैरी जो का काय व, अथानी कैरी तथानी कैरी कैरी जो का काय व.
अंबाणी कयरी अंबाले वैजया वार लेकीना करिता जवाईना तलीवार. अंबाणी कयरी अंबाले वै लागे जड लेकीना करिता जवाई वै लागे गोड. अंबाणी कयरी अंबाले वै घाले वार लेकीना करिता जवाई वै लागे प्यार. अंबाणी कयरी कशी वनी व तुटुनी जवाई करिता लेक कशी व भेटणी. असे हे अहिराणी गाणे. अहिराणी कशी वाटली ते सांगा. यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नायता नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.